नमस्कार, Scholarship Mitra या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी, म्हणजे यू पी एस सी असेल, एम पी एस सी राज्यसेवा असेल, M P S C M E S असेल, गट ब गट क असेल, एस एस सी असेल, बँकिंग असेल, पोलीस भरती असेल, विधी असेल, अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी पूर्व प्रशिक्षणासाठी दिल्या जाणाऱ्या मोफत कोचिंगसाठी जी अपडेट येतात त्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी तयार झालेला महाराष्ट्रातील एकमेव आणि विश्वासार्ह प्लॅटफॉर्म म्हणजे Scholarship Mitra. मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि हे चॅनल या व्हिडिओला कमेंट करा. प्रत्येकाने काही ना काही कमेंट करून जावा, हा व्हिडिओ लाईक करा. चला आपण पाहूया महाराष्ट्र लोकसेवा आयोगांतर्गत महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस म्हणजे एम एस सी जे एक्झाम आहे त्याची जी कॉमन एंट्रन्स टेस्ट होती त्याचा सिलेबस बघण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. जर T R T I, BARTI, Sarthi आणि महाज्योतीच्या माध्यमातून तुम्हाला जर मोफत कोचिंग आणि मंथली स्टायपेंड मिळवायचं असेल तर त्यासाठी जे लाभार्थ्यांची निवड केली जाते त्यासाठी कॉमन एंट्रन्स टेस्ट घेतली जाते आणि तो सिलेबस बघण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी, नंतर छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था टी आर टी आय आणि महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती या स्वायत्त संस्थांच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं निश्चित करण्यात आलेल्या सर्वकष धोरणांतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व संनियंत्रण समितीद्वारे लाभार्थी निवडीकरिता ऑनलाईन स्वरूपात सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट जी घेतली जाते त्याचा सिलेबस पुढे आपण बघूया. जो काल आपण एक व्हिडिओ केला होता पीस राज्यसेवेचा, तोच सिलेबस तुमचा महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवेसाठी असणार आहे. त्यानंतर गॅझेटेड पोस्ट असल्यामुळे यांचा प्रिलिमचा सिलेबस सेम आहे, या धर्तीवर त्यांनी इकडं तेच केलेलं आहे. आपण आता सगळ्यात महत्त्वाचं बघूया की हा किती मार्काचा पेपर असतो. तर शंभर क्वेश्चन आणि शंभर मार्क तुम्हाला असतात आणि निगेटिव्ह मार्किंग हे काहीच नसतं. निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे तुम्हाला सगळेच्या सगळे प्रश्न सोडवून यायचे आहेत. ज्यावेळेस पण कॉमन एंट्रन्स टेस्ट तुमची होईल त्यावेळेस तुमचे सगळेच्या सगळे प्रश्न तुम्ही सोडवून यायचे आहेत. मेकॅनिकलची मुलं असू द्या, सिव्हिलचे असू द्या, इलेक्ट्रिकलचे असू द्या, सगळ्यांनी सर्वच्या सर्व प्रश्न सोडवून यायचा आहे. परीक्षेसाठी तुम्हाला त्या टेस्टसाठी असणार आहे दोन तास वेळ. दोन तासामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सोडवायचे आहेत. आणि सिलेबस जो राज्यसेवेला काल आपण पाहिला तो सिलेबस म्हणजे प्रिलिमसाठी जो जो सिलेबस आहे ना तो सिलेबस तुम्हाला असणार आहे. पहिला टॉपिक असणार आहे current affairs, current events of national and international importance. नंतर history, history of Indian and Indian national movement. नंतर Indian and world geography, physical, social, economic geography of India and the world. म्हणजे हिस्ट्री, जिओग्राफी, करंट इव्हेंट्स आपण पाहिलं. आता पाहूया Indian polity, Indian polity and governance, constitution, political system, Panchayat Raj, public policy and right issues. जो तुम्ही राज्यसेवेला प्रिलिम्सला सिलेबस बघता तेच टॉपिक येत आहेत. Economic and social development, sustainable development poverty, inclusion, demographics, social sector initiatives. नंतर असणार आहे general issues on environment, ecology, biodiversity and climate change that do not require subject specialization. आणि तुमचा शेवटचा असणार आहे जनरल सायन्स. यामध्ये तुम्हाला ॲप्टिट्यूड, रिजनिंगवर असे टॉपिक नाहीत, मराठी नाही, इंग्लिश नाही, लँग्वेजेस नाहीत, प्लस तुमचा ॲप्ट रिजनिंग नाही. फक्त एवढा हा जी एसचा पार्ट आहे. शंभर प्रश्न आहेत, शंभर मार्काला आहेत आणि दोन तास वेळ आहे. मित्रांनो, सगळेच्या सगळे प्रश्न सोडवून घेऊन या, निगेटिव्ह मार्किंग बिलकुल नाही. नवीन फॉर्म लवकरच सुरू होणार आहेत मित्रांनो. जे जे मागची बॅच होती सहा महिन्याच्या बॅचेस संपलेले आहेत, जे अकरा महिन्याचे ते अजून सुरू आहेत, पण नवीन ज्यावेळेस बॅच सुरू होतील त्याची स माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही एक गुगल फॉर्म सुरू करतोय. या गुगल फॉर्मच्या माध्यमातून ज्या मुलांचे आमच्याकडे शंका येतील, म्हणजे नवीन फॉर्म कधी सुरू सुरू होतील, अर्ज कसे करावे, कोणती कागदपत्रे लागतील, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला विचारा. हा गुगल फॉर्म प्रत्येकानं भरा. तुम्ही तीन कामं सर्वात आधी करा. हे चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला काही ना काही कमेंट करा आणि हा गुगल फॉर्म प्रत्येकानं भरा. आम्ही तुम्हाला सर्व माहिती लवकरात लवकर देऊ. नंतर हा आपला यूट्यूब चॅनल आहे, प्रत्येकाने सबस्क्राईब करा. टेलिग्रामलाही आपला update T R T I BARTI Sarthi Mahajyoti, तुम्ही टेलिग्रामला जस्ट जाऊन T R T I BARTI Sarthi असं सर्च करा, आपले तीन ग्रुप्स येतील, ते सगळ्यांनी जॉईन करून घ्या. हा ॲडमिन म्हणजे माझा टेलिग्रामचा I D scholarship underscore Mitra, यावरती तुम्ही मेसेज करू शकता, तुमचे काही इश्यू असतील ते विचारू शकता. आणि हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, सर्वात शेवटचा पर्याय. तुम्हाला कुठूनही अडचण आली तर या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करा. त्यानंतर महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचा आणि महाराष्ट्र शासनाचं जाहीर आभार, ज्यांनी आपल्यासाठी ही स्कॉलरशिप स्कीम आणल्या, एवढे सगळी मदत करतायत, त्या सगळ्यांचा आभार मानणं आपलं कर्तव्य आहे, म्हणून आपण यांचा आभार मानतोय. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I BARTI Sarthi Mahajyoti.